मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. धम्मबांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. धम्मबांधवांनो, गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाम उच्चारण ज्या पद्धतीने केले ते आपण व्हिडिओमध्ये ऐकणारच आहात. परंतु त्या अगोदर कवी सतीश डांगे गृहमंत्र्यांना काय सांगतात ते सुद्धा ऐका. आणि हो, पुढे कवितेच्या माध्यमातून कन्या राणी डांगे व कवी सतीश डांगे यांनी आंबेडकर म्हणजे काय हे सुद्धा समजावून सांगितले. कवी सतीश डांगे गृहमंत्र्यांना म्हणतात, गृहमंत्री, तुमच्या धर्मग्रंथानुसार 4000 वर्षापासून भगवान अस्तित्वात आहेत, मात्र तुमच्या भगवानामुळे आमच्या जीवनात कोणताही बदल 4000 वर्षापासून झालेला नव्हता. आज या देशातील 85% जनता जे समानतेने आणि स्वाभिमानाचे जीवन जगत आहे ते केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये आम्हाला भगवान दिसतात. बाबासाहेब आंबेडकर सर्वांच्याच मध्ये आहेत, ते जगाचे नेते आहेत आणि म्हणून त्यांच्या नावाचा जप आम्ही करतो, कारण आम्ही जे काही आहोत ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याचमुळे. आणि मुख्य म्हणजे त्यांच्या नावाचा जप करणे हे फॅशन नाही तर पॅशन आहे. आणि आता व्हिडिओमध्ये गृहमंत्री अमित शाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी कसे उच्चारण करतात ते आपण प्रत्यक्ष ऐका.
मान्यवर, अभी एक फैशन होगा, अभी एक फैशन होगा है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता है.
आंबेडकर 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 आंबेडकर, मनुस्मृतीच्या नरडीचा घोट आंबेडकर, मनुस्मृतीच्या नरडीचा घोट आंबेडकर, स्त्रीमुक्तीच्या इतिहासातील दीपस्तंभ आंबेडकर, प्रसूती रजा, विधवा पुनर्विवाह, वडिलोपार्जित संपत्तीत कायदेशीर तरतुदींचा बाप आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, शेताच्या बांधावर उभी असलेली माझी माय आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, शेताच्या बांधावर उभी असलेली माझी माय आंबेडकर. इथल्या नीच व्यवस्थेला जमिनीत गाडणारी प्रत्येक संघर्षमयी महिला आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर.
दिव्याखालचा अभ्यास आंबेडकर, दिव्याखालचा अभ्यास आंबेडकर, पुस्तकयुक्त मस्तक आंबेडकर. दिव्याखालचा अभ्यास आंबेडकर, पुस्तकयुक्त मस्तक आंबेडकर, जगातला आदर्श विद्यार्थी आंबेडकर, जगातला आदर्श विद्यार्थी आंबेडकर, विद्यार्थ्यांसाठी कायमच प्रेरणा आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर. वही, पेन, पुस्तक, फळा, शाळा आणि विद्यापीठ आंबेडकर. वही, पेन, पुस्तक, फळा, शाळा आणि विद्यापीठ आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर.
मोर्चा, धरणे, उपोषण आंबेडकर. मोर्चा, धरणे, उपोषण आंबेडकर. पेन्शन, वेतन, भत्ते आंबेडकर. मोर्चा, धरणे, उपोषण आंबेडकर. पेन्शन, वेतन, भत्ते आंबेडकर. कामगार संघटनेत दिसतात आंबेडकर, घामाच्या थेंबात हसतात आंबेडकर. कामगार संघटनेत दिसतात आंबेडकर, घामाच्या थेंबात हसतात आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, ऑफिसाच्या आत आणि बाहेर आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, ऑफिसाच्या आत आणि बाहेर आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर.
संविधानाची प्रत आंबेडकर, संविधानाची प्रत आंबेडकर, लोकशाहीचं स्वप्न आंबेडकर. संविधानाची प्रत आंबेडकर, लोकशाहीचं स्वप्न आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता आंबेडकर. मानवी हक्कांचा जाहीरनामा आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता आंबेडकर. मानवी हक्कांचा जाहीरनामा आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर. आधुनिक धर्मनिरपेक्ष भारताचे सुवर्णमयी चित्र आंबेडकर. आधुनिक धर्मनिरपेक्ष भारताचे सुवर्णमयी चित्र आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर.
सुटाबुटात जगणं आंबेडकर. सुटाबुटात जगणं आंबेडकर. लाचारीचे जीवन त्यागणं आंबेडकर. सुटाबुटात जगणं आंबेडकर. लाचारीचे जीवन त्यागणं आंबेडकर. पुस्तकांमध्ये रमणे आंबेडकर. पुस्तकांमध्ये रमणे आंबेडकर. आणि शेवटी एक पुस्तक बनून जाणं आंबेडकर. आणि शेवटी एक पुस्तक बनून जाणं आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, आकाशाच्या पार आंबेडकर. अरे मी आंबेडकर, अरे तू आंबेडकर, आकाशाच्या पार आंबेडकर. फॅशन नाही पॅशन आंबेडकर. फॅशन नाही पॅशन आंबेडकर. आंबेडकर, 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 आंबेडकर.